नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले तेराशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेले सातशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेले दोन दोनशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्तावीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.